निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live 24 tas.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
शाहू महाराजांचं आहे का मंडलिकांचं आहे?
नाही, मंडलिकांचं वार.
कागलमधून म्हटलं तर संजय मंडलिक यांचंच वर्चस्व राहील असं वाटतंय.
सध्या आपण आहोत हमीदवाड्यामध्ये विकास शेळके यांच्या सोबत. लोकसभेमध्ये हवा कोणाची आहे सध्या?
हवा मॅडम कोणाची असली.
नमस्कार. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, उन्हाचा तडाखा आहे, तसंच राजकारणाचं वातावरण पण तापत चाललंय. तर काय, कुठून आलाय?
बानग्यावरून आलो तुम्ही.
कागल बानगे.
कागल बानगे. काय सांगायचं आता, आहे ते राजकीय दोन्हीकडे बरोबर आहे.
कशी परिस्थिती कशी आहे इथली राजकीय? हम्म.
इकडे कौल कोण कोणीकडे देणार हे काय सांगता येते तुम्हाला किंवा आम्हाला सुद्धा, त्याच्यामुळे असा विषय.
हम्म. हे कागलचं वातावरण कसं आहे?
काय कोण गेलंय साहेब, आम्ही काय तिकडे काय फिरायला नाही. उगाच
मागच्या वेळी लीड प्रचंड मिळालं होतं संजय मंडलिकांना, यावेळेच काय परिस्थिती आहे?
हा, आता काय बघा, लीडर लोकांच्या मतदान करेल या बेतावर राहणार आहे, त्याच्यामुळं
यावेळी वाढेल का लीड कमी होईल?
नीट काय कसं काय सांगते, कमी होईल काय वाढेल हे काय जनतेच्या त्याच्यावर कौलावरती कौल असल्यामुळं तुम्ही आम्ही कार्यकर्ते काय मतदान प्रत्येकजण म्हणणार आमची बाजू येणार, आमची बाजू येणार, त्याच्यामुळे प्रत्येकजण काय म्हणणारच हो.
नाही, तुम्हाला काय वाटतंय कुणाला मतदान करायला पाहिजे?
आम्हाला आम्ही बघा, आम्ही काय जुन्या काळापासून मतदान संजय मंडलिक आता 60 वर्ष झाले त्याच बाजूला असल्यामुळं आम्ही काय कोणत्याही बाजूचा विचार करत
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. भागात वारं कोणाचं आहे, शाहू महाराजांचं आहे का मंडलिकांचं आहे?
नाही. नाही, मंडलिकांचा वार आमच्या आपलं त्यांचे कार्य असल्यामुळे भाग आमच्या मंडलिक साहेबांनी ते ज्यादा मानणार आहे त्याच्यामुळे कायम.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. काय लीड कितीपर्यंत जाईल असं वाटतंय तुम्हाला?
आता तसं काय लीड काय सांगता येत नाही कोणाला.
कागलच्या राजकीय विद्यापीठामध्ये हवा कुणाची वाटते तुम्हाला?
कागलमधून म्हटलं तर संजय मंडलिक यांचंच वर्चस्व राहील असं वाटतंय. पण करवीर इतर भागांमधलं जरा शाहू महाराज असं तिकडलं वातावरण आहे. गडहिंग्लज हे म्हटलं जरा शाहू महाराज संजय मंडलिक म्हणतात. पण आमचं आता युवांचं असं मत आहे काय, खासदार संजय मंडलिक झाले महायुतीचे नरेंद्र मोदी ह्या देशाला पाहिजे ते आम्हाला हे आहे, काळजाची गरज आहे. नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावे हे आमची पण अपेक्षा आहे. पण संजय मंडलिक साहेबांनी एवढंच आमचं एक मागणं सांगायचं आहे, युवांनी इथं उद्योग मिळालं पाहिजेत, व्यवसायासाठी काहीतरी त्यांनी असे पुढाकार घेतलं पाहिजेत आणि जनसामान्य लोकांनी त्यांनी संपर्क जास्त साधला पाहिजे. संजय मंडलिक साहेबांचा कसं होत आहे, संपर्क कमी प्रमाणात झाला असं दोघं जनतेतून हे आहे.
प्रतिक्रिया आता येत आहे. आम्ही कागल तालुका आहे, आमचा संजय मंडलिक साहेब आहेत म्हणून आम्ही मतदान करू, पण इतर तालुक्यात पण त्यांनी फिरलं पाहिजे, जर संपर्क केला पाहिजे, अशी आमची त्यासनी एक तुमच्या माध्यमातून प्रतिक्रिया पोचवावी अशी आमची विनंती आहे. आणि कसं इथून मग त्यांनी कसं हे म्हणतात जनमत लोकांचं, साहेबांनी इकडे फिरकले नाहीत, 5 वर्ष कुठे बघितले नाहीत, फिरकले नाही, पण स्थानिक जे पुढारी असतात ते जनतेना पण विश्वासात घेतलं पाहिजे. स्थानिक काय म्हणतात, आमचे साहेब आहेत हे माझ्या विश्वासात नाही, पण त्यांनी स्थानिकचा विचार पण खाल्ल्या पुढारी घेतला पाहिजे साहेबांच्या, संजय मंडलिक साहेबांच्या. तर ते त्यांनी इथून पुढे कुठे पण भविष्यात त्यांनी खासदार झालं तर आमची काय इच्छा नाही, पण जनतेतून व्हावी खासदार ही व्हावी आमची पण अपेक्षा आहे. पण नरेंद्र मोदी पंतप्रधान करण्यासाठी संजय मंडलिक यांना निवडून द्या पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
मोदी सरकारला का निवडून देणार, तर काँग्रेसला का नाही?
मोदी सरकार निवडून द्या म्हणजे आता जर देशाच्या विकासासाठी नरेंद्र मोदी या विकासासाठी संकल्प चांगली आहे आता, पण आपण काय म्हणतोय, महागाई वाढवल्या मोदी सरकारनं म्हणताय, सगळे मोदींच्या नावाने तुम्ही खापर फोडताय या सगळी जनता, पण त्यांनी खापर फोडणार, पण ज्या रेटनं तुमचा जशी मजुरी वाढल्या, जशी प्रगती होते, आपण आता व्यवसाय करायचा काय ते त्याला मार्केट आहे, ते आपल्याला त्या उत्पन्न येत आहे, त्या मार्गाने आपला खर्च पण आहे, आपण मोदीला पण नाव ठेवू शकत नाही ना, एवढी महागाई वाढल्या तेवढी महागाई वाढल्या, देशासाठी त्यांनी काय पण काय मग तुमचा टॅक्स वाढला त्याच्याने त्यांनी सुविधा पण द्यायला लागल्यात ना, ते काय ना हे आपण म्हणा हे करा, पण कसं माहिती आहे एकंदर मग तुम्ही म्हणताय काँग्रेस काय नको, काँग्रेसच्या काळात काय झालं तिने असं हेच केलं नाही हो, सर्वसामान्यांसाठी काहीच विचार केला नाही. आता आपण तुम्ही म्हणता आता तिने हे जेव्हा खापर का फोडत्या शेतकऱ्यांसाठी, तुम्ही म्हणताय मोदी साहेबांनी 2000 देतात आणि लागवडी दर दुप्पट केल्यात, GST 18,000, आम्ही 1 लाखाची लागवड घेतली 18,000 हे देताय काय GST देताय, अहो तुम्ही 18,000 GST देताय, पण तुम्ही तुमच्या विकासासाठी त्यांनी काय तर कृषी व्यवसाय हे करतात ना, कृषीसाठीच ते वापरतात ना, ते काय इतरसाठी कुठून नेऊन वापरायला असं म्हणतो. पण काँग्रेस या काळात त्यांनी GST पेक्षा आपल्याला काय दाखवली नाही, त्यामुळे आपल्याला ते आम्ही म्हणणार काँग्रेस सरकार.
एकंदरीत कागलमध्ये हवा कुणाची आहे कागल तालुक्यात?
इथं कागल तालुक्यात म्हटला जरा मागच्या एवढे होणार पण दोन्ही समान जरा राहणार, जरा संजय मंडलिक जरा वरचढ होतील कागल तालुक्यापुरते.
किती पद्धतीनं मताधिक्य कितीच लीड मिळेल असं वाटतं तुम्हाला?
माझ्या अंदाजान तरी इथे कागल तालुक्यात त्यांनी एक 30-40 हजार राहील. शाहू महाराजांना काय नाक त्यांचा इथून पाठीमागे आमचा काय संपर्क झालाच नाही. आणि हे संजय मंडलिक त्यांचे वडील पहिल्यापासून राजकीय होते, त्यांच्यामुळे त्यांची ओळख आली, त्यांनी काम केल्याची कार्यपद्धती त्यांनी चांगली होती. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी भरपूर इकडे म्हणजे कालव्याचं पाणी आणलंय. आता हे जनतेला पण माहित नाही, तुम्ही उघड एका स्टेजवर एक जनता एकीकडे नेते एकीकडे होतील, शेवट मग जनतेच्या हातात निवडणूक गेली तर आपण काही करू शकत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live 24 tas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.